नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुणे शहरातील, उपनगरातील अनेक नागरिक, अनेक कुटुंब या परिसरामध्ये जेवणासाठी येत आहेत. एक पर्यटन स्थळ म्हणून हा परिसर विकसित करण्यामध्ये बाबासाहेबांनी पुढाकार घेतलेला आहे.
सर, एकोणीसशे पंच्याण्णवचा तो काळ होता, चौऱ्याण्णव पंच्याण्णव. माझा मित्र गणेश जाधव म्हणजे ना नारायण जाधवांचे चिरंजीव, तर त्यांना आम्ही नोकरीकरता खूप फिरत होतो. खूप ठिकाणी इंडियन सिमलेसला गेलो, त्यांच्या मोठ्या भावांना आम्ही इंडियन सिमलेसला आलो, खूप ठिकाणी बँकेत इकडे तिकडे नोकरी काय मिळत नव्हती. मग मी आणि गणेशला म्हटलं, गणेश ते जाऊन ते आपलं हॉटेल काढ. आणि म्हटलं त्यांना, साहेब कोण खाणार, आपल्याकडे काय अक्कल आहे त्याच्यातली. म्हटलं तू चालू तर कर. मग आम्ही ते माझा ट्रॅक्टर आणला, ते फरांडेनी जरा सपाट केलं, म्हटलं तू कर तर बघू आपण काय. आणि त्यांनी छोटंसं चालू केलं, ते एवढं चाललं. मग एक झाल्यावर आमच्या संजयनी टाकलं, मग आमच्या अशा अनेक इथल्या लोकांनी हॉटेलं टाकली आणि हॉटेलची लाईन झाली. ह्यांचं बघून नामांकित ब्रँड, आज हा एक नामांकित ब्रँड आहे अतिथी, म्हणजे आपल्या प्रवीण अण्णा शेट्टींचं हॉटेल आहे. पुण्यामध्ये चाळीस अतिथी हॉटेल्स आहेत आणि क्वालिटी म्हणून नॉनव्हेजची हॉटेल्स आहेत. असे मोठा माणूस आहे प्रवीण अण्णा. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आ अभिजित कदम असतील, आमचे मेवणे सतीश जगताप आहेत, नंतर गुले आहेत, मोरे आहेत, मते, या सर्वांनी मिळून ते मोठं हॉटेल इथं काढले आहेत. एका वेळेला दोनशे तीनशे लोकं बसू शकतात. आणि मग हे सगळे हॉटेल्स इथं निर्माती झालेली. आणि माझ्या अंदाजाने ह्याची उलाढाल दिवसाची सांगतो सर मी, दिवसाची दु दिवसाची दिवेघाट ते पवारवाडी एवढीच उलाढाल सांगतो, माझ्या अंदाजाने जवळजवळ दोन कोटीची आहे आणि रविवारी ती चार कोटीवर उलाढाल जाते. एवढं चांगलं चाललं, याच्यामुळे अनेकांना व्यवसाय लागले. आमच्याकडे पूर्वी एकच दाढी कटिंगचं दुकान होतं, आता पंचवीस आहेत. तू म्हणता एवढे कसे काय? वेटरच आमच्याकडे दहा बारा हजार आहेत, भाड्याने रूम मिळत नाही, एका रूमचं भाडं आता चार हजार रुपये. एवढ्या मोठ्या प्रमाणावर इथं प्रगती झालेली आहे. आणि लोक पुण्यातनं, बारामती, फलटण इथनं लोक इथं जेवायला येतात. म्हणजे आपण पूर्वी कसं चला मुंबईला जेवायला जाऊ, तसे लोक म्हणतात चला दि का दिवे घाटावर जेवायला जाऊ. आणि सगळे ब्रँड, नामांकित ब्रँड माझ्या इथं आलेले आहेत. आता मॅकडॉनल्ड्स पुढच्या महिन्यात मॅकडॉनल्ड्स पण चालू होईल, पिझ्झा हट चालू होईल, असे हे चालू आहेत. लोक म्हणतात हे बाबांचं आहे, काय जाणार नाही, म्हणजे माझं काही नाही इथं. मी साधा शेतकरी आहे, माझे कार्यकर्ते आहेत, सगळे आमचे गाववाले आहेत, ते बिचारे धंदे करतात, कष्ट करतात, काबाड कष्ट करतात आणि त्यांनी हे सगळं उभं केलेलं आहे. हे विश्व निर्माण झालेलं आहे. आणि आज हे अत्यंत चांगल्या पद्धतीने इथं आर्थिक उलाढाल फार मोठ्या प्रमाणावर चालू आहे. खरं तर मी येणार नव्हतो, पण प्रवीण अण्णांना मी शब्द दिला होता की मी येईल. आज श्रावणामध्ये त्यांना आजच्या शुक्रवारी हे चालू करायचं होतं. खरं तर माझ्या पायाचं तुम्हाला माहिती आहे, जवळजवळ महिना झाला माझं दुखणं नीट होत नाही, तरी मी त्यांना शब्द दिल्यापायी मी इथं आज या हॉटेलच्या उद्घाटनाला आलो.
केलं. आपण नेहमी लोकांचा असा गैरसमज आहे की माझा हात लागले हॉटेल चालतो, त्यामुळे लोक कुणाला बोलवत नाही, म्हणतात बाबांच्या हाताने चालू केले की चालतो. कारण का काय झालं ते एकदा असंच एका दुसऱ्याच्या माणसाच्या हॉ हॉटेल हॉटेल चालू केलं आणि ते चाललं नाही, म्हणून इथल्यांचं आता असं एक आख्यायिका झाली की बाबांनी नारळ बाबांनी कापले की चालते, म्हणून लोक मला बोलवतात, बाकी काही नाही.